ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भुदरगड तालुक्यात पावसाचा हाहाकार, नागरिकांचे जीवन विस्कळीत. कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यात मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झालं. पावसामुळे ठिकठिकाणी वृक्ष पडले आहेत. बहुतांश ठिकाणी विद्युत पुरवठा खंडित झाला असून करडवाडीतील शिंदे राईस मिलच्या शेडचे पत्रे उडून गेल्याने नुकसान झालं आहे. शेळोली येथील कृष्णा शिवाजी निकाडे व राहुल कृष्णराव देसाई यांच्या गोठ्याची भिंत पडून नुकसान झाले. वेदगंगेच्या पातळीत कमालीची वाढ झाली असून नदीवरील शेणगाव, गारगोटी, म्हसवे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. पुराचं पाणी आठवडाभर पिकात राहिल्यामुळे पिके कुजून शेतकऱ्यांचं नुकसान झालं असल्याने शेतकरी हतबल झाला आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी भुदरगडहून शिवाजी रायजादे.